नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये.
काय कर मोकळी न्या मोकळी नाही.
अं, मित्रांनो, आता आम्हाला जायचं देवाला. तर तुम्ही थंबनेल तर बघितलंच असेल व्हिडिओ प्ले व्हायच्या आधी. अं, म्हणलं असतं की तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये काय काय गोष्टी करणार वगैरे, काय काय माझ्या संग कोण कोण यायला लागले. माझ्या संग नाही, अं, मीच चाललो आहे, पप पप्पा मम्मी घेऊनच. हो का, इथं पप्पा आहेत माझं, अं, इथं मम्मी. तर मला ब्लॉगमध्ये दाखवा म्हटलं तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. जर कोण नवीन असेल आपल्या चॅनलवर तर my please YouTube channel subscribe me. आता आम्हाला जायचं आहे तरी कारण विषय काय झालाय सांगू का मी? असा गंभीर ओम गेलाय, अं, तर भजे वगैरे वडापाव आणायचं होतं, तिने आणलेत. आता आता काय काम आहे, काय गेलाय काय बॉटल भरा गेला, पाण्याची बॉटल भरून आणाय गेला.
शंभर
तर आम्हाला पाण्याची बॉटल लागणार आहे.
बोला
आता पुढं देवाला जायचंय, तर म्हणलं दाखवून ब्लॉगमध्ये.
शंभर हा मामाला पन्नास.
हो का, इथं हिशोब चालू आहे पैशाचा. अं, ही ही एक गाडी बघा, ही एक गाडी घेऊन जायचंय.
कोंबड्याला
आता इथे एक गाडी, अं, हे दोन गाडी घेऊन जायचं. आणि विशेष काय होतं, मगाशी मगाशी लय वैतागलो, मगाशी ब्लॉग येणार होतो. विषय काय झाला सांगू का?
बालाजीला
विषय झाला, ही गाडी आहे का, ही गाडी ही गाडीच बंद पडली. वैतागलो, गाडी ढकलून ढकलून बेजार झालो. हो का, ही जी ही जी गेली ती कॉईल, म्हणजे जी प- मगाशी गाडी धुली आहे माझं ओमनी गाडी धुली आणि त्यात गेलं पाण्याची प्रेशरने पाणी गेलं त्यात.
देतो म्हणा
मग ती गाडी गाडी काही लवकर चालू आहे ना, ती का बेजार, गाडी ढकलली बी तरी बी काही गाडी चालू आहे ना. हो का, आता फायनली आमची गाडी चालू झाली. हो का, इथं एक स्प्लेंडर आहे. ही काय काय बी त्यात उघडं का ठेवली डिकी, डिकी उघडी का ठेवली
पाचशे होते चारशे
मित्रांनो? हो का, असं आमचं आमच्या गावा गावाजवळ एक वालवड शहर आहे, गाव आहे बघा. नियम पुणे पुण्यासारखे सिटी सिटीमधले गाव आहे बघा हे, एकदम भारी. चला तुम्हाला दाखवतो पुढचा प्रवास कसं आहे काय. मीच गाडी चालवणार आहे, मीच ब्लॉग घेणार आहे. मम्मीला तर सांगणार आहे कॅमेरा पकड, ते चौकल सीन कट कटमध्ये मी दाखवणार आहे. भरपूर ऊन पडले आता, भरपूर उन्हात ड्र- गाडी ड्रायव्हिंग करायची. महत्त्वाचा पॉईंट, आता ह्या गाडीवर ओमन प पप्पा येतं, म्हणजे हे गाडी ओमन पप्पा हे गाडीवर, हे गाडी हे गाडीवर मी मम्मी.
त्यांना पुढे त्यांच्या मागे
आता आम्ही जाणार आहे तर मी ब्लॉगला हे ब्लॉग एंडपर्यंत बघा. आता नियोजन चालू आहे, तर काय काय होतंय काय नाही मी सांगणार आहे ब्लॉगमध्ये.
राहू दे त्यातच काय नाही होत. चल अरे दमानी ये बरं का,
चला मित्रांनो, हा आम्ही दमान येतो. चला मी तुम्हाला पुढचा कट दाखवतो. तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा.
दमानी ये.
पुढच्या वेळेस आमच्या मोहिते नानाची मिरची इथं मा आता मेन मम्मी चालू आहेत बघा देवाला. आता मी गाडी चालवतोय, हो का, मीच गाडी ड्रायव्हिंग करतोय. अहो का, असे हिरवगार आहे इथं बी. हम्म.
मित्रांनो आता ड्रायव्हरची आद आदला बदली केली आता, हो का? पुढं मम्मी पप्पा गेले तर आता काय करतोय कोण,
आईच्या गावात कंडक्टरच गायब.
हो का? आता मम्मी पप्पा थांबले तर जायचे. आता ड्रायव्हर बदललाय. आज आता आम्हाला जेवायचंय, जेवण केलं ते दाखवणार तुम्हाला मी. आम्ही कुठं बसणार आहे जेवायला वगैरे, कुठलं झाड भेटतंय आम्हाला जेवायला. खूप ऊन आहे तर बी आम्ही मी दाखवायचा प्रयत्न करणार तुम्ही.
चला.
चला मित्रांनो. मित्रांनो आता जेवाय बसलो बघा, भूक लागली. तिथं सगळेच बसले जेवायला. हो का, इथं मम्मी बसली तर मी बसलो जेवण कर.
नाश्ता करतोय म्हणायचं.
सकाळी जेवण केलंच नव्हतं, आता जेवण केलं, भूक लागली. आता वडापाव इथं काय काय बघा, वडापाव इथं, एवढं वडापाव भजी इथं, इथं भेळ आहे. आज भरपूर खायला आहे. पाण्याची बॉटल आहे. ऑल फॅमिली आता इथं मस्तपैकी झाडाच्या खा सावलीला बसलो होतो आम्ही. गाडी तिथं लावली बघा. तर जे खातो आणि देवाच्या पाय पडायला जातो. फायनली मित्रांनो देवापाशी पोहोचलोय बघा. अहो का माझ्या माग तुम्हाला स्लॅब टाक टाकलंय. पहिलं पत्र होतं, आता पत्र का पत्र काढलं तर तिथं आणि काम चालू आहे, काम काय झालं नाही. तिथं बांबू लावले तर तुम्हाला दाखवतो. हो का, असं असं काम असं काम केलं हे तिथं बी. अं, हो का, तिथं बी असं स्लॅब टाकलंय. इथं इथं पत्र होतं, इकडं सगळं पत्र काढलं. आता कारण कश- कशामुळे सांगू का, सगळे भाविक आले का बघ, भक्त सगळे इथं इथं बसत्यान. कारण की आधी काय होतं, इथं पत्र होतं लय म्हणजे बारीक होतं, आता जरा मोठं केलं हे बी. इथं बांधकाम चालू आहे. तुम्हाला बॅक साईडचे मंदिर दाखवतो आतनं कसं आहे ते, तर तुम्ही बघा. इथं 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 खाली खाली खाली
इथं आहे बाळूमामाचं मंदिर, मुळे मामाचं बाळूमामाचं. इथे आहे महादेवाचं मंदिर. इथे आहे विठ्ठल बिरोदेवाचं मंदिर.
विठ्ठल बिरोदेव बाळूमामाच्या नावानं चांग भले, मुळे मामाच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या बेंद्राच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या बाकीच्या नावानं चांगले देवा देवा चांगले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथं संपवतो. असे असे पुढच्या एक नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.